दिगंबर. हे बघा जंगल. इकडे खाई. ते हार. हे बघा, बाजूला किती मोठी खाई आहे. हां, इकडे हे पर्वत, सातपुडा पर्वत. हे बघा. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर. हे बघा खाई. हे बघा, हे असं पायवाट आहे, तिथं पकडून चालायचं. इकडे खाई आहे. थोडंही घसरला की बस. इकडे हे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा होय, पायवाट बघा कसं आहे. गाय चालते आता समोर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर नर्मदे. हे बघा, हे बाबाजी आता चहा पाजतायत आम्हाला. यांचं घर बघा. हे मैयाजी. एक घर लागला आम्हाला बऱ्याच वेळेनंतर. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, नवीन जोडीदार ॲड झाला परिक्रमेमध्ये. नर्मदे हर, नर्मदे, नर्मदे हर, नर्मदे हर. चला चला आबा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. साधारणतः अर्धा एक किलोमीटरपासून या अशा रस्त्याने चालतोय आम्ही. नाला दगड धुंडी. हे बघा, अर्धा अर्धा किलोमीटर झाला असेल ना आबा?
हो हो.
हां, चालतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हा नाला आहे. नाल्यातून साधारणतः दीड दीड किलोमीटरपेक्षा जास्ती झाला, परंतु या दगडा धोंड्यातून चालावं लागतंय. हे तर आहेच. एक फायदा झाला मात्र, चढ नाही आणि उतार नाही. हां, फक्त ह्या दगड धोंड्यातून चालायचं आहे इतकंच. हे बघा, दरीमध्ये आम्ही, दरीमध्ये. अशी बांबूचं वन.